नमस्कार मंडळी, शुभ हां दाखवतो.
पप्पा माझे दाखव.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आता पावणे आठ वाजलेत. तर कशा सर्व माहीत आता मंडळी, मजेतच राहायला पाहिजे.
माझं दाखव.
अवनीने मान मान दाखव दाखव दाखवूया.
मांजर दाखवायला सांगते ते.
तर आज सर्वजण चाललेलो आहे गावी. अवनी पण बऱ्याच दिवसानंतर चालले, गणपतीनंतर आता ना, गणपतीनंतर आता मयुरी पण चालले बऱ्याच दिवसाने.
हो.
तर आपली आठ वाजताची गाडी आहे नालासोपारा डेपोमधून आणि सायंकाळी म्हणजे संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान ते आपल्याला सोडेल संगमेश्वरला. मग बघूया कृष्णादा वगैरे बोलावू आणि मग घरी जाऊ. तर चला, टायमिंग झाला आहे, पटापट पटापट डेपोमध्ये पोहोचूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
चला चला मंडळी, नालासोपारा डेपोमध्ये आपण आलो आहे. सगळ्यांची कामाला जायची घाई सुरू आहे. तर बस लागले, अनाऊन्समेंट केलेली आता. मयुरी चल, बस लाग सांग. हां, बस लागलेली आहे. लाल परी आहे. बऱ्याच दिवसानंतर या गाडीतून प्रवास करणार आहे, नाहीतर बऱ्याच वेळा वाईटच गाडी असते. कोण दिसतंय बाहेर?
दीदी दिसते ती.
आणि काका
ती का काका ते
कुठे कुठे चालले? कुठे चालले काका? कामाला.
आम्हाला
कामाला चालले. तू कुठे तू कुठे चालले?
तुम
कुठे चालले? गा गावाला.
आम्हाला गावाला कुठे जातो?
आईकडे. आईकडे.
ऐक गावाला.
हां, संगमेश्वर. संगमेश्वर.
हे काय?
हम्म हे पकडायला येते तुला.
हे पप्पा नाही तुला.
हम्म
बाय.
आम्ही चाललो
आम्ही चाललो गावी.
गावी, लवकर येऊ.
लवकर येऊ.
हम्म बाय कर.
तुझे पप्पा.
बाय. चला.
तातूचे पप्पा ते
हा काय, <laughs> चल
तातूचे पप्पा ते
तातूचे पप्पा. हा, आठ वाजून पंधरा मिनटं झालेत आणि प्रवासाला सुरुवात झाली.
ही दीदी दाखवती.
हो हो दाखवतो. आम्हीला सगळं दाखवायचं असतं.
दीदी दाखव.
दाखवली दाखवली. सकाळची मंडळी साडे दहा वाजलेत. गाडी बरीच उशीर झालाय, कारण ॲक्च्युली नालासोपारावरून पण उशिरा निघाली आणि त्याच्यानंतर मग नालासोपारा ईस्टला जे संतोष भुवन आहे तर तिकडे पण ट्राफिक लागलेलं बऱ्यापैकी. तर आत्ता आलो आहे आपण खोपटला, ठाण्याला. ठाण्याला गाडी खचाखच भरलेली आहे. दुपारचे मंडळी बारा वाजलेले आहेत आणि पनवेलला गाडी आले.
या नवीन गाड्या आता कोकणात किती गाड्या आल्यात काय माहिती यातल्या. गर्दी आहे गावाला जायला, कारण गणेश जयंतीच्या निमित्ताने बरेच जण आता गावाला जात आहेत. तर आता कसं अवनी वगैरे सर्व सोबत आहोत म्हणून आम्ही पण जरा दुपारचा एक वाजलाय, गाडी जेवणासाठी थांबली होती. अजून आपण मानगाव पण गाठलेला नाही आहे, बराच उशीर होईल. मला वाटतं सात वगैरे वाजतील संगमेश्वरला जायला. जेवल्यानंतर लगेचच आपण आलोय आता रामवाडीमध्ये आणि रामवाडीचं पण काम आहे सुरू. म्हणजे आता लास्ट टाईमला आलेलं तेव्हा इकडे कॉन्क्रिटीकरण सुरू होतं, आता लगभग झालं आहे. आणि आता मध्ये एक वेळ अशी होती की ते चिखलच चिखल होता. शिवशाही. अजून आपण आहोत रामवाडीला. यावेळेला ॲक्च्युली मानगाव क्रॉस करायला होतं, कारण आता सव्वा एक वाजलाय, दोन वाजून पन्नास मिनटं झालेत. आपण आलोय आता मानगावला. गर्दी भरपूर आहे गाडीमध्ये,
मका काकडी पेरू या आलेची वडी घ्या, आलेची वडी घ्या. मका काकडी पेरू. चला आले पाक बसा भाऊ.
ट्रेनमध्ये असल्यासारखं वाटतं एकदम.
घ्या वीसला चार या. चला मका काकडी पेरू.
आम्ही झोपले आणि काकडी घेतले.
चला मका काकडी चला आले पाक घ्या वीसला चार.
मानगाव डेपोचं पण कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे पूर्ण. सगळे डेपो रिनोव्हेट होतात स्लॅबचे. नालासोपारा पावस गाडी बंद झाली, काय माहिती तिथं कधी चालू होईल. व्हॅकेशनमध्ये चालू होते असं बोललेले, आता काय म्हणजे अजून काही झालेली नाही. ही रेड बस दिसते ना तुम्हाला. तीन वाजलेत मानगावमध्ये, संगमेश्वरला सात वाजतील साधारण. चला संध्याकाळचे मंडळी चार वाजलेत. अवनीची झोप झाली? झोप झाली? हम्म, झोप झाली अवनीची. पोलादपूर डेपोचं पण काम सुरू आहे. बरीचशी माणसं इथे उतरलेत. कलिंगडवाले दादा आलेत, ते दाखवू. हां हे बघा, अवनी सांगते, हे बघा कन्स्ट्रक्शन बघा. अजून काय दाखवू अवनी? काय अजूनपर्यंत एकच बोगदा सुरू आहे. आणि इकडे स्टॅच्यू आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. ही गाडी खेडला जाते, तर खेड डेपोमध्ये आता गाडी चालली आहे. म्हणजे पहिल्यांदा गाडी बघितली म्हणजे ही वाटतं ही एकटीच गाडी जात असेल त्या पट्ट्यातली तरी खेड आतमध्ये, नाहीतर लांबच्या पट्ट्यातल्या गाड्या पारणा नाक्यावरून सरळच जातात. चला मंडळी, आतमध्ये खेड डेपोमध्ये गाडी आले. एक पंधरा वीस मिनटं आपली परत वाढली, दहा मिनटं यायची, दहा मिनटं जायची. ज्या ज्या गाड्या जातात ना त्या दापोलीला जातात डेपोला, आणि आपल्याला आता परत राईट घ्यायचं आहे मुंबई गोवा हायवेला. दापोलीला कधी आपण ट्रेनने वगैरे येतो ना तेव्हा मग खेडला उतरायला लागतं. खेडवरून डेपो आणि इथून परत बसने दापोली, परत तिथून रिक्षाने वाया वाया जावं लागतं.
पण ही पण बरी आहे, म्हणजे समजा मला दापोलीला यायचं आहे तर मी खेडला उतरून इथून एस टी करून जाऊ शकते दुसरी.
हां दाप दाप हां पण आहेत ना दाम दापोली गाडी आहेत ना डायरेक्ट.
एका तासात पोचते. हा, दापोली पण आहे हो.
ही ॲक्च्युली गाडी भरपूर स्लो आहे, एकदम निवांत निवांत जाते. शक्यतो डायरेक्ट जाणाऱ्या गाड्या अशा आतमध्ये येत नाहीत आणि स्टॉप पण बरेच एवढे येत नाहीत, पॅसेंजरला पण घेत नाही ते. ही गाडी आहे ती सगळ्या पॅसेंजरला घेत चालले, लोकल पण आणि पुढचे जे जाणार आहेत त्यांना पण. चला परत मुंबई गोवा हायवेला आलेलो आहे. आता राईट मारायचा आणि थेट चिपळूण संगमेश्वर. संध्याकाळचे मंडळी साडेपाच वाजलेले आहेत आणि आपण आलेलो आहे चिपळूण. हां हां चिपळूणमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
समोर इकडे दत्त मंदिर रिक्षा स्टँड चिपळूण आणि आपला चिपळूणचा डेपो. इकडे गॅरेज वगैरे आहे, कधी काही इश्यू आला तर त्या बाजूला गाड्या जातात आणि या बाजूला सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. संगमेश्वर रत्नागिरीला जाणारे माणसं बरीचसे. जुनी टेक्निक. <laughs> पहिल्यांदा लोक असे रुमाल वगैरे टाकून जागा पकडायची, आता शक्यतो पकडत नाही, पण गावच्या साईडला काय काय आहे. हो, रत्नागिरी रत्नागिरी. संध्याकाळचे सहा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेत. फायनली आपण आलेलो आहे संगमेश्वर स्टँडमध्ये. कृष्णादाला सांगितलं आहे, तो बहुतेक आला असेल. ॲक्च्युली आज बी एस एन एलला जरा नेटवर्क नाही आहे. आणि हा इकडे देवरुख रोड. तर आता इकडे सर्व काम सुरू आहे. प्लॅट प्लॅटफॉर्म बनत आहेत संगमेश्वर स्टँडला, त्यानुसार मग बसायची वगैरे जी व्यवस्था आहे इकडे. ॲक्च्युली बनणाऱ्यानंतर कॅन्टीन, त्या कॅन्टीनमध्ये सध्या व्यवस्था आहे. काका आलेत.
काका
हां, जायचं ना घरी? चल.
चल.
कोण आहे म्हणे?
हो भाऊ,
हं?
ओळखते ते बंटी काकांना बरं ओळखते. मी तुम्हाला विचारते कोण आहे ते, कोण आहे.
आता इथेच राहशील ना आई इकडे? हां, टेन्शनमध्ये नेमकं कुठल्या रूममध्ये आणलंय काय माहिती ना. आम्ही
सकाळी समजेल.
गावचं घर कुठे आपलं? हां,
हो हो नाही मला
गावचं आपलं घर कुठे आहे?
तिकडे आहे म्हणा.
फाडला.
अवनी टेन्शनमध्ये आहे, नेमकं कुठे आलो, गावालाही असं करणं होतं ना अवनी. उशीर झाला बराच येता येता, आठ आठ वाजलेच लगभग. तर फ्रेश वगैरे होऊया मस्त, मग आराम करायचा आहे. दिवसभर काय झोप नाही कोणाचीच ना अवनी. झोपायचं आहे ना? नाही झोपायचं मग काय करायचं? हां.
नमन रविवारी आहे.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. काल ॲक्च्युली रात्री आपण लगभग साडेआठ नऊ वाजता गावाला आलेलो आहे आणि उशीर झाला बराच. ॲक्च्युली ही दिवसभरची जी गाडी आहे नालासोपारा रत्नागिरी, सकाळी नालासोपारा डेपोमधून आठ वाजता ही गाडी सुटते. तर तुम्हाला कम्फर्टनेस हवा असेल तर ही गाडी काय तेवढी कम्फर्टेबल नाही आहे, कारण एकतर आपली लालपरी आहे, ज्या जुन्या गाड्या आहेत त्या म्हणजे खड्ड्यातून बऱ्याचशा उडतात. आता जर तुम्ही पांढऱ्या गाडीतून आलात किंवा त्या बी एस सिक्समधून वगैरे आलात तर त्या गाड्या खूप छान आहेत. तर ते ठीक आहे, कारण शेवटी त्या आता गाड्या म्हाताऱ्या झाल्यात, त्याचा इश्यू सोडून द्या. पण ही गाडीचा प्रॉब्लेम असा आहे की ही गाडी म्हणजे लोकल स्टॉप किंवा सगळं काही घेऊन जाते. <laughs> म्हणजे असं नाही, आता बऱ्याचशा गाड्या आपल्या कशा आहेत की ठाणे, पनवेल, पेण, त्याच्यानंतर मग मानगाव, असं म्हणजे मेन मेन स्टॉप घेत जाते. तर ही गाडी प्रत्येक ठिकाणी थांबत होती, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी पॅसेंजर मिळत होते लोकल गाडीसारखी, म्हणजे आपली गावातल्या ज्या गाड्या असतात तशा प्र पद्धतीने मग ती गाडी हळूहळू हळू पुढे पुढे येत होती. खेड डेपोमध्ये पण आतमध्ये गेली. त्याच्यानंतर मग संगमेश्वरला फायनल आम्ही साडेसात पावणे सातच्या दरम्यान पोचलो. मग कृष्णादा आला होता, मग साडेसात आठला घरी आलो. आणि काल आल्यानंतर थकलो होतो, दिवसभराचा प्रवास, एकतर दिवसभराचा प्रवास म्हणजे कंटाळा येतो. ॲक्च्युली झालं काय, आम्हाला तिकीट मिळाली नव्हती आणि अवनी आणि मयुरी पण होती, तर म्हटलं ठीक आहे या गाडीची तिकीट मिळते तर मग या गाडीने जाऊया. तर काल गावाकडे आलो, झोपलो जरा, तर सकाळी पाणी वगैरे भरलं आहे आणि घराकडे आलो आहे. तर मंडळी घराकडे सध्याची परिस्थिती अशी आपली, आपल्या फाडी तर आलेली आहे, चिरे किंवा तुम्ही जांभा दगड बोलतो आपण. आणि इकडे आता बघताय तर हा एक थर आता जांभा दगडाचा लावून झाला आहे. हे बघा, लास्ट टाईमला आपण होतो तेव्हा हे दोन थर होते दगडाचे, आता जांभा दगडाचे एक थर लागला आहे. आता ह्याच्यावरती रिंग मारण्यात येईल आणि मध्ये पण आपल्याला जसे रूम पाडायचे आहेत त्या पद्धतीने इकडे चरी काढलेली आणि ती चरी प्रॉपर गच्ची वगैरे केलेली आहे. आता आपल्याकडे कसं आहे, हॉल, दोन रूम आणि किचनची म्हणजे पाठची पडवी, असं साधंसुद्धा कॅल्क्युलेशन आहे घराचं. तर त्या पद्धतीने या चरी काढलेल्या आहेत बघा, आणि गच्ची प्रॉपर आता केलेली आहे. आता जी रिंग आहे ते रिंग याच्यावरती येणार प्रॉपर.
हे बघा, तर रिंग कशी आहे, रिंग ज्या ज्या ठिकाणी आपल्याला भिंत बांधायची आहे तिथेसुद्धा रिंग टाकतात आणि बाजूने अशी रिंग टाकतात. आणि आता जर बघाल ना, वरच्या बाजूचा दगडा सगळाच गायब झाला आहे. हे बघा, इकडच्या आता दगड्या नाही आहेत, पूर्ण दगड्या ते या गच्चीमध्ये गेल्या आहेत निम्म्या. आणि आता फक्त जे काय पुढच्या बाजूस आहेत त्या इथे आपल्याला अंगणामध्ये जो बाल्कनी टाईपचा भाग बनवायचा आहे तर त्याच्यामध्ये ह्या दगड्या पण बऱ्याचशा जातील. समोर मातीचा ढिगार आहे, तो पण उमेश दादा नेणार आहे, कारण त्यांचं पण घराचं बांधकाम आता सुरू होणार आहे. आणि या बाजूस सध्या जो चुलीचा वगैरे सेटअप आहे तो इकडे वरच्या बाजूस केलेला आहे. इकडे चूल आहे आणि पाणी वगैरे इकडे असतं. आणि आता मेन काम आपलं आहे सध्या हे रिंगचं वगैरे, आणि फाडी वगैरे येणार वेळेवर. आता काय फाडीचं टेन्शन नाही आहे, कारण फाडीवाल्यांशी बोलणं झालं, रिंग वगैरे टाकून झाली की मग ते व्यवस्थित फाडी टाकतील रोजच्या रोज. आणि जेवढी आपण फाडी काय दहा बारा लॉट मागवणार आहे ते सगळे एकत्र येतील. तर त्याचं काय आता ते मोठं टेन्शन राहिलेलं नाही आहे. आता फक्त एवढंच आहे की रिंगवाले फाडी लावून झाले, पण त्या रिंगवाले जे येणार आहेत ते रिंग पाच सहा दिवस त्यांनी मागवलेत. त्या पाच सहा दिवसानंतर मग रिंग होईल आणि मग फाडी काय लावायला जास्त दिवस लागणार नाहीत, पाच सहा दिवसामध्ये प्रॉपर फाडी लावून होईल. आणि इकडे विमान जात आहे कुठेतरी जवळपासच, आवाज येतो आहे. गावाला ढग नसले ना तर मस्त एकदम विमान प्रॉपर दिसलं असतं. आज जरा ढगाळ वातावरण आहे त्यामुळे काही दिसत नाही, फक्त आवाज येतोय. असं म्हणजे गावाकडे आलो आता, गावाकडे थोडी कामं करायची आहे. त्याच्यानंतर बाकीचे कार्यक्रम पण गावामध्ये आहेत, लग्नकार्य आहे, गणेश जयंती आहे, अशी सगळी कामं. आता हे दोन तीन दिवसांनी व्हिडिओ येत आहे त्यामुळे थोडासा उशीर होईल, कारण काय होतं आहे गावाला आल्यानंतर जरा नेटवर्कचे जरा बरेच इश्यू आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत दोन ते तीन दिवस उशीर असतात, कधी कधी चार चार दिवस पण उशीर होतो आहे. जरा समजून घ्या, कारण होतं आहे काय म्हणजे माहिती आहे का, आपण जिथे राहतोय तिकडे नेटवर्क नाही आहे आणि गावामध्ये पण जिकडे मी व्हिडिओ अपलोड करायचो तिकडे पण चांगलं नेटवर्क येत नाही आहे. आणि इथे असताना कसं आहे आपल्याला सगळ्या मोबाईलला नेटवर्क असतं, त्यामुळं मग कामं व्यवस्थित व्हायची, जसं की अपलोडिंग देणं, तर टायटल देणं किंवा सगळ्या गोष्टी डिस डिस्क्रिप्शन वगैरे लिहिणं, ते जरा तिकडे गेल्यानंतर प्रॉब्लेम होते. ऑफिसच्या कामाचा पण थोडा थोडा इश्यू होतो आहे, सगळ्या गोष्टी मॅनेज होत नाही आहेत. पण ठीक आहे, थोडे दिवस सगळं मॅनेज करावं लागेल. तर पाणी वगैरे भरून झालं आहे, पाणी शिंपून झालं आहे आणि आता म्हटलं जरा तुमच्याशी बोलावं. काल आलो होतो काय मग व्हिडिओ कंटिन्यू केलाच नव्हता, कारण थकलो होतो बराच, दिवसभराचा प्रवास होता, त्याच्याने मग थकायला झालेलं. तर आता आहे एक दहा एक दिवस आहेत, अवनी आले, मयुरी आले, त्यामुळं सर्वजण थोडे दिवस गावालाच राहू आणि त्याच्यानंतर मग निवांतमध्ये जाऊ मुंबईमध्ये. आता पाच सहा दिवस मुंबईला होतो, तर ऑफिसची कामं त्यातल्या त्यात कव्हर करून आलो आहे. बाकीच्या मीटिंग्स वगैरे होत्या त्या पण कव्हर झाल्यात. आता जेवढं जमेल तेवढे दिवस राहायचं आणि मग परत मुंबई गाठावी लागेल. मग काय होळीला महाशिवरात्रीला परत यायचंच आहे. आता काय येणं जाणं तसं पण चालू राहणार. शनिवार रविवार म्हणजे माझ्यासाठी सणच आहे घर बांधणं म्हणजे, कारण शनिवार रविवार तर मी गावालाच असतो आहे सध्या. तर बघूया, सध्या पाण्याचं फक्त आमच्याकडे इश्यू आहेत. आता कसं आहे, पाणी आम्हाला अजूनपर्यंत तरी पाणी येतं आहे, तेच पाणी आपण मारतो आहे. पण आता हळूहळू एक टाकी बांधायला लागेल चिऱ्यांची आणि प्लास्टिकचा कागद टाकून मग टाक्या मागून पाणी मागवावं लागेल, कारण पाण्याचं आमच्याकडे जरा बऱ्यापैकी टेन्शन आहे. कारण मोठं काम करायचं, पिण्याचं पाण्याचं टेन्शन नाही, पण असं मोठं कार्य काय काम करायचं म्हटलं तर पाण्याचा जरा इश्यूच असतो, कारण डोंगरात वरती राहतो आपण, त्यामुळं पाणी इश्यू आहेच. असं म्हणजे चला, तर हा गावाकडचा घराचा सध्याचा अपडेट आणि प्रवासाचा व्हिडिओ होता. तर आता गावाकडे आलो आहे तर गावाकडचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतीलच, पण आता पुरता तरी तुर्तास इथे थांबूया. भेटू परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.